भारतात लोणच्याशिवाय जेवण अपूर्ण आहे. चमचाभर लोणचं देखील जेवणाची चव आणि आनंद दुप्पट करते. प्रत्येकाच्या घरी लोणच्याची वेगवेगळी रेसिपी असते. प्रत्येकजण आपापल्या पद्धतीने ते तयारही करत असतं. तर आज आपण अशीच एक खास रेसिपी बघणार आहोत, ज्याचं नाव आहे काकडीचं लोणचं. त्यासाठी खास प्रकारच्या जाड आणि थोड्याशा पिवळसर अशा काकड्या वापरल्या जातात. हे लोणचं तयार करण्यासाठी सगळ्यात प्रथम आपण फोडणी तयार करून घेऊया. त्यासाठी मी एका पळीत तेल तापत ठेवते. भारतातील भाषा, पेहराव हे जसे काही अंतरावर बदलतात, त्याचप्रमाणे लोणच्याचीही पाककृती आणि चवही बदलत राहते. आज मी तुम्हाला दाखवणार आहे ते म्हणजे इन्स्टंट काकडीचं लोणचं आहे. आता आपलं तेल छान तापलं आहे, आपण त्यात मोहरी घालून घेऊया आणि मोहरी तडतडली की त्यात आपण हिंगही घालून घेऊया. हिंगाचं प्रमाण थोडं जास्तच ठेवावं, जेणेकरून हिंगाचा खूप छान असा स्वाद लोणच्याला येतो. तर अशा आपल्या ह्या खमंग फोडणीत आपण आता हळद घालून घेऊया आणि गॅस बंद करून ती फोडणी पूर्णपणे थंड करून घेऊया. आता लोणच्यासाठी लागणारा मसाला तयार करून घेऊया. साधारण 2 मोठ्या काकड्यांसाठी मी इथे 1 चमचा लाल तिखट घेतलेला आहे, 1 चमचा मीठ घेतलेला आहे आणि 4 चमचे मोहरी पावडर घालून घेणार आहे. ही मोहरी पावडर बाजारात रेडीमेड मिळते. जर का तुमच्याकडे मोहरी पावडर नसेल तर तुम्ही मोहरी मिक्सरला बारीक वाटून घेऊ शकता. आणि 1 चमचा दही घालून घेत आहे. आता हे सगळं मिश्रण आपण मिक्सरला बारीक वाटून घेऊया. दह्याचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता तुमच्या आवडीप्रमाणे. आता आपला हा लोणच्यासाठी लागणारा मसाला तयार झालेला आहे. आपण ह्या काकड्यांची सालं काढून त्याच्या बारीक अशा चौकोनी फोडीही करून घेतलेल्या आहेत. त्या फोडींमध्ये आपण हा मसाला घालून एकजीव करून घेऊया.
काकडीचं लोणचं ही तशी खास डिश, पण क्वचित ठिकाणी केली आणि खाल्ली जाते. बरेचदा उन्हाळ्यात ही चवदार लोणच्याची रेसिपी केली जाते. आता आपण ही गार झालेली फोडणी ह्या मिश्रणावरती घालून घेऊया आणि परत एकदा हे सगळं मिश्रण एकजीव करून घेऊया. तर अशा प्रकारे हे झटपट आपलं चविष्ट चवदार काकडीचं लोणचं तयार झालेलं आहे. इथे मी तुम्हाला 2 टीप देऊ इच्छिते. हे लोणचं फार काळ टिकत नाही, साधारण 2 ते 3 दिवसच फ्रीजमध्ये टिकतं, त्यामुळे बेताच्याच प्रमाणात करावं. आणि मसाला घातल्यानंतर काकडीला पाणी सुटतं, कारण त्यात आपण मिठाचा वापर केलेला आहे, त्यामुळे लोणचं जास्त ढवळू नका, नाहीतर फारच रसदार होण्याची शक्यता आहे. तर अशा प्रकारे आपलं हे इन्स्टंट काकडीचं लोणचं तयार झालेलं आहे. रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि शेअर जरूर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत.